उपवासाचे तेच तेच पदार्थ खाऊन कंटाळा येतो ना, तर अशा वेळेस कुरकुरीत हे उपवासाचे डोसे तर नक्कीच करू शकता. पीठ न आंबवता किंवा सोड्याचा जराही वापर न करता डोशाला जाळी पहा किती सुंदर अशी आलेली आहे ना. चला तर वेळ न घालवता लगेच या रेसिपीला सुरुवात करूयात. मिक्सरच्या जारमध्ये एक वाटी भिजवून घेतलेला साबुदाणा, भिजवलेला साबुदाणा नसेल ना तर एक वाटी साबुदाणा थोडासा गरम करून तो पूर्णपणे थंड झाल्यानंतर मिक्सरला वाटून घेतला तरीही चालेल. आता त्याच वाटीने एक वाटी भगर, घरातील कोणतीही एक वाटी निश्चित करून त्याच वाटीने सर्व साहित्याचं प्रमाण घ्यावं. डोसे तुम्हाला किती करायचे आहे ना त्यानुसार साहित्याचं प्रमाण थोडंसं कमी जास्त होऊ शकतं. एका कच्च्या बटाट्याची साल काढून त्याच्या फोडी करून घालूयात. तीन हिरव्या मिरचीचे तुकडे, मिरची तुमच्या तिखटाप्रमाणे तुम्ही कमी जास्त देखील करू शकता. पोह्याच्या चमच्याने साधारणपणे एक चमचा जिरे. ज्या वाटीने साबुदाणा घेतला ना त्या वाटीने पाऊण वाटी ताजे दही. दही जास्त आंबट असेल ना तर अर्धाच वाटी घाला. दह्याऐवजी ह्या ठिकाणी एक वाटी ताक वापरले तरीही चालेल. आता त्याच वाटीने अर्धा वाटी पाणी घालून हे सर्व जिन्नस आपण मिक्सरला बारीक असे वाटून घेणार आहोत. नेहमी डोसे बनवताना आपण ज्याप्रमाणे तांदूळ वाटून घेतो ना त्याप्रमाणेच हे सर्व जिन्नस बारीक असे वाटून घ्यावेत. आता वाटतानाच त्यामध्ये आपण चवीप्रमाणे मीठ देखील घालून घेऊयात. मी दाखवलेल्या प्रमाणामध्ये आरामात मध्यम आकाराचे आठ डोसे तयार होतात. तर अशा प्रकारे सर्व जिन्नस मी बारीक वाटून घेतलेले आहेत. अजिबात त्यामध्ये कण देखील मोठे राहिलेले नाही. चला तर आता वाटलेलं बॅटर आपण एका बाउलमध्ये काढून आता आपण पंधरा मिनटं त्यावरती झाकण ठेवून हे पीठ छान भिजवून घेणार आहोत. एका बाजूला पीठ भिजेपर्यंत दुसऱ्या बाजूला लगेच चटणी करूयात. तर त्यासाठी बाउलमध्ये दोन चमचे ताजे दही, दह्याच्या चटणीऐवजी तुम्ही या ठिकाणी खोबऱ्याची देखील चटणी करू शकता किंवा बटाट्याची उसळ, पाव चमचा लाल तिखट, एक अर्धा चमचा साखर. दही कितपत आंबट आहे ना त्यानुसार साखरेचं प्रमाण थोडंसं कमी जास्त केलं तरीही चालेल. एक पाव चमचा काळं मीठ, काळ्या मिठामुळे चटणीला खूप छान टेस्ट येते. चिमूटभर साधं मीठ आणि त्यामध्ये साधारणपणे पाव चमचा भाजलेले जिऱ्याची पावडर टाकून हे सर्व जिन्नस व्यवस्थित एकत्रित करून घेऊयात. उपवासाला तुम्ही कोथिंबीर खात असाल ना तर बारीक चिरलेली कोथिंबीर देखील ह्या चटणीमध्ये घालू शकता.
ह्या दह्याच्या चटणीमध्ये बारीक चिरलेली काकडी टाकली ना तर काकडीची कोशिंबीर देखील तयार होते आणि ती कोशिंबीर तुम्ही डोशासोबत खाऊ शकता. तर अशा प्रकारे ह्या ठिकाणी दह्याची चटणी तर तयारच झालेली आहे. तर पंधरा मिनिटांनंतर ह्या ठिकाणी पहा पीठ देखील छान भिजलेले आहे ना. नेहमीच्या डोसा बॅटरची ज्याप्रमाणे कन्सिस्टन्सी असते ना त्याचप्रमाणे ह्या बॅटरची देखील कन्सिस्टन्सी असायला हवी. मी दाखवलं ना त्यापेक्षा हे डोसा बॅटर जास्त पातळ आणि जास्त घट्ट देखील असू नये. घट्ट असेल ना तर थोडंसं पाणी त्यामध्ये तुम्ही घालू शकता. डोसा पॅनला हलकंसं तेल लावून झाल्यानंतर आपण लगेच त्यावरती पातळसर असे डोसे पसरून घेणार आहोत. डोसा तव्यामध्ये कधीही पसरताना गॅसची आच पूर्णपणे मंद करावी. गॅसची आच मोठी असेल आणि तुम्ही डोसा पसरायला गेला ना तर बॅटर हे चमच्याला लागून वर येते. डोसा छान पसरून झाल्यानंतर त्यावरती थोडंसं तेल घालून आपण डोसा एका बाजूने छान खरपूस असा भाजून घेऊयात. आता पलटी करून दुसऱ्या बाजूने देखील आपण खरपूस असा डोसा भाजून घेणार आहोत. तर अशा प्रकारे ह्या ठिकाणी दोन्ही बाजूने डोसा मी छान भाजून घेतलेला आहे. तुम्हाला एकाच बाजूने डोसा हा भाजलेला आवडत असेल ना तर एकच बाजू तुम्ही डोस्याची भाजली तरीही चालेल. पीठ न आंबवता किंवा अजिबात सोड्याचा वापर न करता ह्या ठिकाणी डोश्याला पहा जाई किती सुंदर अशी आलेली आहे ना. तर तुम्ही देखील ह्या उपवासाला अशा प्रकारे इन्स्टंट डोसे करून पहा आणि कसे झाले ते मला कमेंट बॉक्समध्ये सांगायला तर अजिबात विसरू नका. बटाटा घातल्यामुळे डोस्याला कलर पहा किती सुंदर असा आलेला आहे. तर रेसिपी आवडली असेल ना तर नक्की लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. बेलची घंटी वाजवायला तर अजिबात विसरू नका. अशाच उपवासाच्या मी भरपूर साऱ्या साध्या सोप्या रेसिपी आपल्या चॅनलवरती अपलोड केलेल्या आहेत, त्या देखील तुम्ही जरूर पहा. संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.